येरवडा परिसरातील नागरिकांसाठी आरोग्यदायी उपक्रम म्हणून दुसऱ्या क्रॉसफिट जिमचे उद्घाटन मंगळवार दिनांक 19 ऑगस्ट 2025 रोजी छत्रपती संभाजी महाराज उड्डाणपुलाखालील गोल्फ क्लब चौक येथे पार पडले. या जिमचे उद्घाटन माजी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांच्या हस्ते करण्यात आले. हा उपक्रम आमदार टिंगरे यांच्या विकास निधीतून उभारण्यात आला असून परिसरातील तरुणाईला शारीरिक तंदुरुस्ती व फिटनेससाठी आधुनिक सुविधा उपलब्ध होणार आहेत.
आज या ठिकाणी खूप आनंद होत आहे की आपले शहरातील आदरणीय सुनील टिंगरे आपल्या सर्वांना मान देऊन आपल्या या ठिकाणी उपस्थित झाले आहेत आणि त्यांच्या आमदार निधीमधूनच या ठिकाणी मागे देखील आपलं ओपन जिमचं बांधलेलं आहे. त्याचप्रमाणे अण्णांनी येरवड्याची खरं म्हणजे गरज लक्षात घेऊन, मी खरं सांगतो, आपल्या येरवड्यामध्ये आपण पाहायला जागा नाही राहिलेली, परंतु अण्णांनी या ब्रिजचा पुरेपूर वापर करून आपल्या लहान बालगोपाळांना, वयोवृद्ध व सर्व प्रकारच्या नागरिकांना या ठिकाणी क्रॉसफिट जिम देखील बांधून दिलेलं आहे, जेणेकरून लहान मुलं या ठिकाणी खेळ आपण पाहू शकता, मुलं मन झोपताना ते खेळतात. मला आठवत आहे, मी लहान होतो, तो किस्सा आठवतो मला की या ठिकाणी IBM ज्या ठिकाणी बनलेलं आहे त्या ठिकाणी पुणे फेस्टिवल झाला होता अण्णा, काय अण्णा तिथं पत्रे लागले पण बरं ग्राउंड काय भेटलं नाही आम्हाला. पण अण्णांनी या ठिकाणी ब्रिज बांधून देखील आम्हाला या ठिकाणी ग्राउंड त्याबद्दल मी अण्णांचा या ठिकाणी आभार मानतो. मोठ्या प्रमाणात सर्व माता भगिनी याचा लाभ घेतील याची मला अपेक्षा आहे. मला देखील आनंद आहे की अण्णांनी माझ्या विश्वास टाकून या ठिकाणी जिम देखील आम्हाला बांधून दिली. अण्णा अजून देखील या ठिकाणी करणारच आहे, त्यांनी शब्द दिला. पण अण्णा म्हणतात करण्या अगोदर सांगू नका, केलं मी येऊन उभी करत आहोत, तुम्हाला कळलं की मी केलंय. हेच अण्णांचं वैशिष्ट्य आहे. मी अण्णांचा आभार मानतो.
त्या ठिकाणी आपण सर्वजण आपल्या वस्ती भागातील लोकांसाठी या ठिकाणी मला रुपेश असेल, कीर्ती असेल, मुंबईचा भाऊ आणि सगळ्यांनी मला या ठिकाणी विनंती केली की इथं पुलाखाली उगाचच काहीतरी पार्किंग किंवा लोकांना पत्ते खेळणं किंवा भांडणं हे असे प्रकारचे गैरप्रकार होऊ नये, त्याचा चांगला सदुपयोग व्हावा अशी त्यांची इच्छा होती. त्याच माध्यमातून आपण या ठिकाणी आज मागच्या साईडला ओपन जिम, आता हे मल्टीफिट जिम त्याचं आपण या ठिकाणी नियोजन केलं. आणि खरं तर ही जागा तशी वापरात येत नाही, बऱ्याच जागी बघितलं असेल तुम्ही, पुलाखाली जागा अशीच पडून राहते. तर पुढचे पण दोन गाळे जे आहेत त्याच्यामध्ये आता ही लहान पोरं आहेत, त्यांना मैदान नाही काय नाही, तर जर जमलं जे तर आपण त्याला बंदिस्त करून क्रिकेट आणि फुटबॉलसाठी जर करता आलं तेही आपण या ठिकाणी प्लॅन करतोय. लहान मुलं आज मैदानं राहिली नाहीत, म्हणजे आता यांनी सांगितलं की मैदान आम्हाला पत्रे लागले पण भेटलं नाही, तर हेच आपलं मैदान, ह्याच्यावरती समाधान. म्हणजे अशा पद्धतीचं आपण गेलं. तुम्ही सर्वांनी मला बोलवलं त्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो.
उद्घाटन प्रसंगी रुपेश कृष्णा गायकवाड, अध्यक्ष, कृष्णा गायकवाड प्रतिष्ठान, सुनील कदम, जावेदभाई इनामदार, कीर्ती मांछरेकर, शेखर हरणे, रुपेश घोलप, राजेश गायकवाड, नूरभाई, स्वप्निल हिंगे, योगेश बाराथे, प्रमोद सुरंग, नानू मॅनवेल, गोपी निकाळजे, समर्थ शिंदे, साहिल जगताप, सुंदर बाराथे, रुद्र कुचेकर, अमित देवकुळे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या निमित्तानं परिसरातील नागरिकांमध्ये उत्साहाचे वातावरण निर्माण झाले असून नव्या जिमच्या माध्यमातून तरुणांना फिटनेस संस्कृतीकडे प्रोत्साहन मिळेल असा विश्वास यावेळी व्यक्त करण्यात आला.